जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ बखर कथा. कथा अकरा. एका बॅरिस्टराची भेट. अक्कलकोटास एक वेळ अशी गोष्ट झाली की कलकत्त्याहून एक गोरा बॅरिस्टर व एक पारशी गृहस्थ आपले कामास मुंबईस आले होते. ते महाराजांची कीर्ती ऐकून दर्शनास आले. त्यांना बरेच प्रश्न महाराजांना करावयाचे होते. दर्शन घेऊन ते खाली बसले आणि श्रींचे तोंडाकडे पाहिले. त्यांचे तोंडाकडे पाहून ते दोघे दिपून गेले आणि एकच काय तो प्रश्न केला, तो असा, आपण कोठील? यावर श्रींनी उत्तर दिले ते असे, आम्ही प्रथम कर्दळीवनातून निघालो. पुढे फिरत फिरत कलकत्ता वगैरे शहरे पाहिली. बंगाल देश हिंडून कालीदेवीचे दर्शन घेतले. नंतर गंगा तटाकाने फिरत फिरत हरिद्वार, केदारेश्वर, गंगोत्री, बद्रीनारायण, द्वारका, अयोध्या वगैरे हजारो तीर्थ पाहून गोदा तटाकास आलो. मग हैदराबाद, मंगळवेढ्यास आम्ही बरीच वर्ष होतो.
मग पंढरपूर, बेगमपूर व मोहोळास आलो. तेथे काही दिवस राहून अक्कलकोटास आलो आणि इथेच आहोत, असे साहेबास स्वामी महाराजांनी सांगितले. गुरुचरित्रातील एकावन्नाव्या अध्यायातील गोष्टीस आणि या गोष्टीस मेळ बसतो. श्री स्वामी समर्थांचे चरित्र संस्कृतात महादेवशास्त्री यांनी श्लोकबद्ध लिहिले आहे. ओवीबद्ध सखाराम बाळकृष्ण सरनाईक चांबळीकर यांनी लिहिले आहे व गद्यात मुंबईकर नारायण हरी भागवत यांनी लिहिले आहे. असो. एक वेळ काही गाणगापूरचे पुजारी अक्कलकोटास आले होते. स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन ते त्यांचेजवळ बसले असता समर्थांनी प्रश्न केला, तुमच्या देवाचे नाव काय? यावर ते म्हणाले, आमचे देवास श्री नृसिंह सरस्वती असे म्हणतात. हे ऐकून स्वामी समर्थ म्हणाले, माझे नाव नृसिंहभान आहे बरे. स्वामीसूत म्हणून स्वामींचे एक परमभक्त होते. त्यांनीही समर्थांचा अवतार अभंग रूपाने वर्णन केलेला आहे. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा निर्गुण कटाक्ष असून ते श्रींस अवतारी समजत. कथा बारा. विष्णुबुवा ब्रह्मचारींचा गर्व परिहार. अक्कलकोटचे राजेसाहेब मालोजी यांस वेदांत ऐकण्याचा फार छंद होता. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव वगैरे ग्रंथांचा अर्थ समजून घेण्याकरिता राजश्री रामभाऊ चिंचणीकर, गोपाळशास्त्री हरळीकर वगैरे मंडळी त्यांनी चांगले वेतन देऊन पदरी ठेवली होती. नित्यशः राजवाड्यात वेदांत चर्चा चाले. असे बहुत दिवस चालले असता विष्णुबुवा ब्रह्मचारी यांची कीर्ती मुंबईकडून ऐकू येऊ लागली की त्यांनी पाद्री लोकांबरोबर वाद करून त्यांचे मत खंडित केले आणि वेदांतावर उत्तम व्याख्याने ते देतात. वगैरे हकीकत ऐकून राजेसाहेबांस त्यांच्या मुखातून वेदांत श्रवण करावा अशी इच्छा झाली.
हर प्रयत्नाने त्यांनी बुवांस अक्कलकोटास आणवले. बुवांनी बरीच वेदांत व्याख्याने राजवाड्यात दिली. एके दिवशी त्यांचे मनात असा विचार आला की श्री स्वामी महाराजांजवळ जाऊन वेदांतपर भाषण करावे. बुवांबरोबर तीन पारशी गृहस्थ होते. तेही त्यांचबरोबर महाराजांकडे गेले. महाराजांचे दर्शन घेऊन बुवांनी वेदांतपर बहुत वेळ भाषण केले. शेवटी त्यांनी ब्रह्मतदाकारता कशी असा श्रींस प्रश्न केला. बुवांच्या सर्व गोष्टी स्वामी महाराजांनी ऐकून घेतल्या, परंतु उत्तर म्हणून काही दिले नाही. यावर बुवांस वाटले, स्वामी वेडे आहेत आणि यांची उगाच कीर्ती झाली आहे. आपण मात्र मोठे विद्वान व स्वामी महाराजांपेक्षा श्रेष्ठ आहोत असा अभिमान धरून पारशांसह बुवा आपल्या बिऱ्हाडी गेले. आणि त्याच रात्री स्वप्नात बुवांच्या अंगावर हजारो विंचू पडले व एका विंचवाने त्यांना दंश केला असा त्यांना भास झाला. बुवा घाबरून भयभीत होऊन त्यांची बोबडी वळली आणि मेलो मेलो अशा बोंबा मारीत ते उठले. नजीकच पारशी निजले होते. ते जागे होऊन बुवांस सावध व्हा सावध व्हा म्हणून त्यांनी शुद्धीवर आणले. स्वप्नातील मजकूर बुवांनी पारशांस सांगितला. आपण स्वामी महाराजांस नावे ठेवली त्याचेच तर हे फळ नसेल ना, अशी बुवांच्या मनात शंका आली. दुसरे दिवशी पारशांसह या बुवांची स्वारी स्वामी महाराजांकडे आली. दर्शन घेऊन पुन्हा वेदांतपर भाषण करून शेवटी ब्रह्मतदाकारता कशी व कोणत्या साधनेने होते असा त्यांनी स्वामींना पुन्हा प्रश्न केला. यावर स्वामी महाराज म्हणाले, हात गाढवा, स्वप्नात हजारो विंचू अंगावर पडले आणि त्यातला एक विंचू चावला तर तू बोंबा मारीत उठलास आणि गोष्टी वेदांताच्या करतोस. अरे तू तर केवळ पढत मूर्ख आहेस. ब्रह्मतदाकारता काय वाटेवर पडली आहे? पुष्कळ वाचाळपणा करून ब्रह्म बोलून कोटीवर कोटी वेदांत बोललास म्हणून योगी झालास काय? उठ, आल्या वाटेने चालता हो.
बुवास स्वामी महाराजांनी काही मनोमय खुणा सांगितल्या. शेवटी बुवा मनात खजील होऊन आपल्या बिऱ्हाडी गेले. श्री स्वामी समर्थ महाराज अवतारी आहेत अशी बुवांची खात्री झाली. श्री स्वामी समर्थ महाराज मंगळवेढ्यास बारा वर्षे पावेतो राहिले, पण तेथे ते फारसे प्रसिद्धीस आले नाहीत. ते गावात क्वचित येत. हमेशा ते रानात राहत असत. गावात आले तरी गलिच्छ ठिकाणी बसून कोणी काही आणून खायला दिले तर ते खाऊन ते पुन्हा जंगलात जात. पटवर्धनांचे कुरण मंगळवेढ्यास आहे. या कुरणात स्वामी महाराज बहुत करून राहत असत. रानात असताना ते उदरनिर्वाह कसा करीत हे त्यांचे त्यांनाच ठाऊक. गावातील लोक हा कोणी वेडा मनुष्य आहे असे मानित. पुढे स्वामी महाराजांचे अद्भुत चमत्कार पाहून स्वामी महाराजांचे ठिकाणी त्यांची श्रद्धा बसली. मंगळवेढ्यास स्वामी महाराज दिगंबर बुवा या नावाने प्रसिद्ध होते. त्याच वेळेस मंगळवेढ्यास बाळकृष्ण बुवा साधू म्हणून प्रसिद्धीस आले. त्यांनी अनेक चमत्कार केल्याचे कळते. एकदा देवीचे आजाराने एका मुलाचे डोळे अगदी गेले. डोळे येण्याविषयी मुलाचे आईबापांनी बहुत इलाज केले, परंतु गुण काही येईना. एके दिवशी बाळकृष्ण बुवा त्यांचे घरी गेले. आईने मुलास बुवांचे पायांवर घालून प्रार्थना केली की मुलाचे डोळे गेले, औषध उपचार बहुत केले, पण डोळे काही आले नाहीत. बाळकृष्ण बुवांना करुणा आली. त्यांनी तेथलाच एका झाडाचा पाला आपल्या हातावर चोळून मुलाच्या डोळ्यावर बांधला आणि तीन दिवस उपोषण करण्यास सांगून ते चालते झाले. चौथे दिवशी डोळे सोडताच मुलास चांगले दिसू लागले. मंगळवेढे गावाबाहेर एक गोरबाव म्हणून विहीर आहे. तिचे पाणी चौथाई गाव पित असतो. त्या विहिरीचे पाणी एक साल अगदी आटले. बुवांनी ही अडचण पाहताच आपण त्या विहिरीत तीन दिवस अहोरात्र बसले. चौथे दिवशी विहिरीत पाणी पुरुषभर आले.
मग बुवा बाहेर आले. असे अनेक चमत्कार बुवांनी केले, पण त्यांचे कोणी टिपण ठेवले नाही. हे बुवा महाराजांस देव मानित. हे बुवा दर्शनास आले म्हणजे स्वामी समर्थांनी दोन्ही हात कटीवर ठेवून विठोबासारखे उभे राहावे व बुवांनी पायांवर मस्तक ठेवावे असा पाठ असे. हे बुवा पुढे पंढरपुरास गेले आणि श्री समर्थ अक्कलकोटास आले. कथा तेरा. गाय दुग्धवती केली. मंगळवेढ्यास स्वामी महाराज असता एक वेळ एका ब्राह्मणाकडे गेले आणि त्यांनी त्याचकडे दशमी खाण्यास मागितली. ब्राह्मणाने महाराजांना सांगितले की दारात गाय बांधली आहे, पण ती दूध देत नाही. हे ऐकून महाराज गायीजवळ गेले आणि गायीच्या पाठीवर हात फिरवून म्हणाले, बाई, हा ब्राह्मण कुटुंबवत्सल आहे, यास दूध देत जा बरे. असे गाईस म्हणून ब्राह्मणास सांगितले. हिचे दूध काढून आज मला दशमी करून ठेव, मी सायंकाळी नक्की येईल. त्या ब्राह्मणाने स्वामी समर्थांचे बोलण्यावर विश्वास ठेवून गाईचे दूध काढले आणि महाराजांस दशमी करून ठेवली. ती स्वामी महाराजांनी सायंकाळी येऊन खाल्ली. पुढे त्या ब्राह्मणांची स्वामी समर्थ कृपेने उत्तम प्रकारे भरभराट झाली. कथा चौदा. बसप्पा तेल्याचा भाग्योदय. बसप्पा तेली मंगळवेढ्यास राहत असे. एक दिवस तो जंगलात फिरत असता कंटकाची शय्या करून तीवर श्री स्वामी समर्थ निजले होते. हे बसप्पाने पाहून तो त्यांची एकनिष्ठ भक्ती करू लागला. घरी त्याची बायको मोलमजुरी करून पोट भरी. घरी फार दारिद्र्य असून नवरा वेड्याचे नादी लागला असा विचार करून ती फार दुःखी असे. याप्रमाणे बरीच वर्ष गेली. बसप्पा स्वामी समर्थ महाराजांच्या मागे मागेच असे. तो त्यांना मुळीच सोडत नसे. बसप्पाची ही भक्ती पाहून स्वामी समर्थ प्रसन्न झाले व बसप्पाचे दारिद्र्य दूर करावे असे त्यांचे मनात आले. स्वामींच्या मनात आल्यावर तेथे उशीर कसला आहे. एके दिवशी चार घटका दिवस असता बसप्पास बरोबर घेऊन लगतच काटवण म्हणून गाव आहे, त्या गावाच्या जंगलात स्वामी महाराज गेले.
चालताना स्वामी महाराज पुढे व बसप्पा मागे याप्रमाणे हा प्रवास चालू झाला. याप्रमाणे जाता जाता अस्तमान झाला. एकाएकी त्या जंगलात हजारो सर्प दिसू लागले. जिकडे पाहावे तिकडे सर्पच सर्प. असे पाहून बसप्पा घाबरला व श्री स्वामींचे चरणी लागला. समर्थांनी त्यास अभय दिले आणि म्हटले, तुझी इच्छा पूर्ण होईपर्यंत यातून हवे ते घे, घाबरू नको. श्री स्वामींचे शब्दावर विश्वास ठेवून आपल्या अंगावरील वस्त्र सर्पावर घालून भीत भीतच बसप्पाने एक सर्प हस्तगत केला. सर्प दीड फूट हात लांबीचा होता. तो त्याने आपल्या खाकेत ठेवला आणि मग रानातील सर्व सर्प नाहीसे झाले. यानंतर स्वामी महाराज व बसप्पा गावाकडे परतले. गावाजवळ एक छानदार बाग होती. त्यात स्वामी महाराज बसले व बसप्पास आज्ञा केली, तुझ्या खाकेत धन आहे, ते घेऊन स्त्री पुत्रांसह आनंदाने राहा, सुखाने संसार कर. महाराजांचे चरणी मस्तक ठेवून बसप्पा स्वगृही गेला. भ्रतार घरी आलेला पाहून स्त्रियेसही आनंद झाला. स्त्रीचे समक्ष काखेतील गाठोडे काढून बसप्पाने पाहिले. तो सर्पाचे ऐवजी बावन्न कशी सोन्याच्या लगडी त्याच्या दृष्टीस पडल्या. या स्त्री पुरुषांचा आनंद गगनात मावेना. प्रातकाळी या दाम्पत्याने स्वामी समर्थ महाराजांस पंचारती केली व पुढे त्यांचे जन्मपर्यंत दारिद्र्य आले नाही. हा बसप्पा अक्कलकोटास स्वामी महाराज आल्यावर प्रतिवर्षी यात्रेस येत असे. ही गोष्ट शके सतराशे सहासष्ट साली घडली. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.